नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं patil's corner या मराठमोळ्या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा छान जावो आणि स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, आपण नित्यनियमाने देवपूजा करत असतो, पण या अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या देवपूजा करताना आपण नेहमी लक्षात ठेवायला हव्यात, तरच आपल्याला त्या पूजेचं फळ प्राप्त होतं. तर काही वेळा आपल्याकडून काही अशा चुका होतात की त्यामुळं आपण नित्यनियमाने देवपूजा करूनसुद्धा, नित्यपूजा करूनसुद्धा आपल्याला फल प्राप्त होत नाही किंवा आपल्या मनातली इच्छा पूर्ण होत नाही. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे ते या आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे प्रत्येक गोष्ट तुम्हाला नक्की लक्षात येईल. आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब मैत्रिणींना नक्की करा आणि तुमच्या मैत्रिणींनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम म्हणजे देवघरातील तुमच्या जर देवघरामध्ये शंख असेल तर त्या शंखाला अक्षदा कधीही व्हायच्या नाही. तसंच शंखाला नेहमी सफेद फूल व्हायचं आणि बेलाचं पान व्हायचं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ती म्हणजे देवपूजेच्या वेळेस इतरांशी बोलायचं नाही. आपण जेव्हा देवपूजा करत आहोत तेव्हा एखादी व्यक्ती आपल्या आजूबाजूला असतातच आपल्या घरामध्ये, तर ती बोलत असेल तरी कितीही महत्त्वाचं असेल तरीसुद्धा आपण त्या व्यक्तीशी बोलायचं नाही. पूर्ण पूजा झाल्याच्या नंतरच बोलायचं. नंतर तिसरी गोष्ट ती म्हणजे अंगठ्याजवळच्या बोटानं म्हणजेच तर्जनीनं आपल्याला देवाला गंध लावायचा आहे, व्हायचा आहे. एका दिव्यावर दुसरा दिवा कधीसुद्धा लावायचा नाही. तर आपण काय करतो, बरेच लोक एका दिव्यालाच लावून दुसरा दिवा लावतो, तसाही दिवा तुम्ही चुकूनसुद्धा लावायचा नाही. आणि जे अंगठ्याजवळचं बोट आहे तर्जनी, त्यानेच गंध लावायचा. सर्वप्रथम देवपूजा करत असताना आपल्या स्वतःला लावायचा गंध आणि त्याच्यानंतर मग देवांना गंध लावायचा. तसंच तुमच्या घरामध्ये जर तुटलेली मूर्ती असेल एखादी किंवा एखादा फोटो फ्रेम असेल देवाचा, त्याची काच वगैरे तुटली असेल तर त्याचीसुद्धा तुम्ही पूजा कधीही करायची नाही. तो मूर्ती अशी किंवा तसा फोटो फ्रेम असेल तर ती लवकरात लवकर विसर्जन करायची. त्याच्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे दिव्याची ज्योत कधीही दक्षिण दिशेला करायची नाही. आता आपण देवघरामध्ये दिवा लावतो, बत्ती लावतो, तर त्याची ज्योत ही कधीही दक्षिण दिशेला करायची नाही, कारण दक्षिण दिशा यमाची दिशा मानली जाते, म्हणून आपण दक्षिण दिशेला ही ज्योत करायची नाही. स्त्रियांनी कधीही तुळस तोडायची नाही. बघा, काहीही होऊ दे पण स्त्रियांनी कधीही तुळस तोडू नये. एकाच घरामध्ये दोन शिवलिंग किंवा दोन शाळीग्राम किंवा दोन शंख 3 गणपती कधीही ठेवायचे नाहीत. तर आपल्याला सवय असते बघा, बऱ्याच लोकांच्या घरामध्ये शोपीसमध्ये आपण ठेवू शकतो गणपतीची मूर्ती वगैरे, पण देवघरामध्ये आपण 2 किंवा 3 मूर्ती असं ठेवायचं नाही. शिवलिंगसुद्धा 2 ठेवायचे नाहीत, शाळीग्रामसुद्धा 2 ठेवायचे नाही आहेत. भस्म लावल्याशिवाय आणि गळ्यात रुद्राक्षाची माळ धारण केल्याशिवाय महादेवाची पूजा करायची नाही. आता महादेवाची पूजा आपण घरात करतच नाही, पण जेव्हा आपण पिंडीची पूजा करतो, महादेवाचं स्वरूप म्हणून आपण पिंडीची पूजा करतो, तेव्हा ती पिंडीची पूजा करत असताना आपल्याला काय करायचं आहे तर भस्म लावायचं आहे आणि गळ्यामध्ये शक्य असेल तर रुद्राक्षाची माळ धारण करून मग त्याची पूजा करायची आहे. तसंच देवपूजेसाठी शिळे जल किंवा शिळी फुलं वर्ज्य असतात बघा. मात्र तुळशीपात्र किंवा तुळशीपत्र जे असतं ना, ती शिळी असली तरीसुद्धा चालतात. त्यामुळं फक्त फुलं तुम्ही शिळी वापरू नका, म्हणजे बऱ्याच दिवसांची फुलं असतील तर ती तुम्ही वापरू नका. स्वच्छ फ्रेश फुलं अशीच तुम्ही देवपूजेसाठी वापरायची आहेत. संकल्पाशिवाय कोणतेही धार्मिक कृत्य करू नये. तसंच शिवमंदिरामध्ये आणि सूर्य मंदिरात शंख किंवा देवीच्या मंदिरात तुम्ही बासरी वाजवायची नाही. तसंच तुम्हाला द्वादशीतसुद्धा तुम्ही तुळस तोडायची नाही. मग पुरुष असोत किंवा स्त्री असोत, द्वादशीला तुळस तोडायची नाही. तसंच बेलाचं पान कसं ठेवायचं बघा, आपल्या घरी पिंड असते किंवा शंख असतो, त्याच्यावरती आपण बेलाचं पान वाहतो. तर ते वाहत असताना कसं व्हायचं, तर ते बेलाचं पान नेहमी आपण पालथे व्हायचं, पालथं व्हायचं, सरळ नाही व्हायचं. देठाची जी बाजू आहे ती देवाकडे करायची आणि टोकाची बाजू ती आपल्याकडे करायची. आता श्री गणेशाला गणेश चतुर्थीशिवाय अन्य दिवशी तुळस वाहणं वर्ज्य आहे. ते तुम्ही गणेश चतुर्थीला तुळस कधीही फक्त वाहू शकता. बाकीच्या कोणत्याही दिवशी तुम्ही तुळस भगवान गणपतींना अर्पण नाही करू शकत. तसंच आपल्यापैकी बरेच जण गायत्री मंत्र किंवा नवार्णव मंत्र म्हणत असतात. रस्त्याने येता जाता हा मंत्र कधीही म्हणायचा नाही, तर हा मंत्र आसनावर बसूनच करायचा असतो. कारण त्या मंत्राची ताकद एवढी शक्ती असते की हा मंत्र आपण आसनावर बसूनच करायला हवा. आपली जपमाळ असेल, आता आपण घरामध्ये जपमाळ करतो बघा, जप करतो, तर तेव्हा आपण जपमाळ किंवा आसन जे वापरतो आपण ते दुसऱ्याला कधीही वापरायला द्यायचं नाही. ते आपण वापरलेलं आपणच जपमाळ, त्याच जपमाळेने आपण जप करायचा आणि तेच आसन आपण स्वतः वापरायचं. तसंच मारुतीच्या फोटोशिवाय अन्य कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची किंवा तसबीर फोटो फ्रेमची तोंड कधीही दक्षिणेकडे करायचं नाही. अपवाद मृत व्यक्तींचे फोटो.
त्याच्यानंतर गंध जेव्हा आपण उघळतो आणि देवाला लावतो ना, तेव्हा तो काय करायचा, गंध उघळायचा आणि तो एका डिशमध्ये किंवा तपकडीमध्ये ठेवूनच काढून घ्यायचा आणि नंतर देवांना लावायचा. आता आपण गुरुचरित्र, दुर्गा सप्तशती किंवा अजून काही प्रासादिक ग्रंथांची पाने उलटतो बघा, तेव्हा काही लोकांना सवय असते की थुंकी लावून बोटाला थुंकी लावायची आणि पानं उलटायचे. तर हे गुरुचरित्र, दुर्गा सप्तशती हे अतिशय असे महान ग्रंथ आहेत आणि या ग्रंथांना आपण थुंकी लावून कधीही पानं त्याची उलटायची नाही आहेत. देवपूजेच्या वेळी स्तोत्र, जे काही स्तोत्र असतील, मंत्र असतील ते मोठ्याने आणि एका लयीत म्हणायचे बघा. मंत्र म्हणताना सुद्धा आपण एका लयीमध्ये आणि मोठ्यानेच म्हणायचे, मनातल्या मनात कधीही मंत्र म्हणायचे नाहीत. आता देवाला आपण दररोज नैवेद्य दाखवतो, मग आपला काही असो, पुरणपोळीचा असू दे, वरण भात असू दे किंवा फळांचा असू दे, साखरेचा सुद्धा नैवेद्य दाखवला तरीही चालतो. तो नैवेद्य दाखवल्यानंतर तो तिथेच ठेवायचा, आपण लगेच तो खायला घ्यायचा नाही. तर काही लोकं काय करतात, नैवेद्य दाखवतात आणि लगेच ताट जेवायला घेतात. तसं न करता तो नैवेद्य किमान थोडा वेळ तरी देवाच्या समोर आपल्याला ठेवायचा आहे. आता देवघरामध्ये आपल्या काही लोकांच्या भरपूर फोटो असतात, फोटो फ्रेम असतात किंवा भरपूर मूर्ती असतात. तर जर तुमच्याकडे पण जास्त फोटो फ्रेम असतील तर त्या एकमेकांच्या समोर लावायच्या नाही आहे, तुम्हाला वेगवेगळ्याच अशा ठेवायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर देवांची आरती करताना निरांजन आपण करत असतो, निरांजन घेतो हातामध्ये, तर ते देवाच्या मस्तकावरून न्यायचं नाही आहे, तर आरती करत असताना आपण निरांजन हे अर्धगोलाकार अशाच स्थितीमध्ये आपल्याला फिरवायचं आहे बघा. तसंच जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो ना, तेव्हा त्याच्यामध्ये कांदा, लसूण वर जे असे पदार्थ जे असतात ना, त्यांचा नैवेद्य दाखवणं अतिशय शुभ मानलं जातं, म्हणून आपण तोच नैवेद्य आपल्या देवाला दाखवायचा आहे. तसंच देवांचे आसन आपल्या आसनापेक्षा जास्त उंचीचं असावं आणि आपण देवांच्या खाली म्हणजे आपलं जे आसन आहे ना ते देवांच्या उंचीच्या खाली असावं. तसंच देवपूजेतील मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणं खूप आवश्यक आहे. आपण काय करतो बघा, एखादी मूर्ती आणली घरामध्ये तर तिला तसंच आपण ठेवून पूजा करतो, पण तसं न करता काय करायचं तर त्या कोणतीही मूर्ती असू देत, मग ती भगवान गणपतीची असू दे, शिवशंकराची असू देत किंवा साईबाबांची असू दे, स्वामी समर्थांची असू दे, प्रत्येक मूर्तीची ही प्राणप्रतिष्ठा करणं खूप गरजेचं आहे. तसंच आपण काय करतो, तुळशीपत्र जेव्हा वाहतो तेव्हा ते सुद्धा आपण पालथं ठेवायचं, देवाकडे देठ करून व्हायचा. दुर्वा वाहतो आपण गणपती बाप्पांना, तेव्हा दुर्वाची अग्र आपल्याकडे ठेवायची आणि फळं वाहताना फळांचे देठ हे देवाकडे करायचे. आता आपण नैवेद्य दाखवतो ना तेव्हा काय करायचं बघा, नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याने सर्वप्रथम चौकोन काढायचा आणि त्याच्यावरच नैवेद्य ठेवून मगच नैवेद्य दाखवायचा आणि त्याच्यावरती तुळशीचं पत्र ठेवायचं एक. देवाला प्रदक्षिणा ही नेहमी विषम संख्येमध्ये घालायची. आता काही वेळा काय होतं, जागा कमी असते, तर अशा वेळी आपल्या जागा जर कमी असेल, प्रदक्षिणा घालण्याइतपत जागा नसेल, तर तेव्हा काय करायचं, तर स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असं गोल गोल आपण फिरायचं आहे. आणि ही प्रदक्षिणा घालताना नेहमी विषम संख्येत घालायची, म्हणजे 3, 1, 5 अशा. देवघराला कळस कधीही करायचा नाही आणि देवपूजा करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्या कपाळाला गंध किंवा हळदी कुंकू अवश्य लावा. शरीर शुद्धीसाठी भस्मलेपनसुद्धा करणं खूप चांगलं असतं, खूप प्रभावी असतं. तर ह्या होत्या छोट्या छोट्या गोष्टी. या गोष्टी तुम्ही तुमच्या देवपूजा करताना, महिला पूजा करत असू देत किंवा पुरुष, दोघांपैकी कोणीही देवपूजा करत असेल तरीसुद्धा या गोष्टींचं तुम्ही पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. या नियमांचं हे नियम तुम्ही नक्की पाळायला हवे, तरच तुम्हाला पूजेचं पूर्ण फळ अनुभवायला मिळेल. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.